सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील घारपुरे घाट येथून गोदावरी नदीपात्रात संगीता शिंदे या महिलेनं सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास उडी घेतली होती. यावेळी तेथून गस्त करणाऱ्या दामिनी पथकाच्या महिला बीट मार्शल शिल्पा मोरे, सुजाता वाळुंज यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी दुचाकी थांबवून महिलेच्या दिशेनं धाव घेतली, मात्र तोपर्यंत महिलेनं नदीपात्रात उडी घेतली होती. यावेळी त्यांनी आजूबाजूच्या लोकांना गोळा करून आपत्कालीन मदतीचं आवाहन केलं. पोहणारे इसम जितू सानप, सोनू पांढरे, सुनील चव्हाण या तिघांनीही क्षणाचाही विलंब न करता गांभीर्य ओळखून लाईफ रिंगच्या सहाय्यानं बुडणाऱ्या महिलेला नदीपात्रातून बाहेर काढले. काठावरून महिलेला बाहेर काढले असता दामिनी पथकातील महिला पोलीस अंमलदारांनी तिला धीर देत शांत केले. तसेच तिच्या नातेवाईकांना बोलावून घेत त्यांच्याकडे महिलेला सोपविले. महिलेची आस्थेनं विचारपूस केली. शिंदे यांनी आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल का उचललं याचा उलगडा होऊ शकला नाहीये. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.